अगदी सोपी पद्धत आणि हॉटेलची धाब्याची चव आपल्याला घरी आणायची आहे, तर अगदी सोप्या पद्धतीने आपण रोटी बनवून बघूया. तर रोटी बनवायला अजिबात अवघड नाही, अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो आणि खायला पण आपल्याला खूप आवडते, म्हणून घरीच बनवूया आपण ताजी ताजी रोटी. त्यासाठी तुम्हाला शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. वरून मी तूप लावलेलं आहे, तुमच्याकडे लोणी असेल तर लोणी लावू शकता किंवा बटर लावू शकता. अगदी खायला मस्त खमंग खुसखुशीत अशी रोटी बनवायला अतिशय सोपी पद्धत आहे, तुम्ही अजिबात घाबरायचं नाही, मी सांगते या पद्धतीने तुम्हाला रोटी बनवायची आहे. चला तर मग एक वाटी मैदा, एक वाटी गव्हाचं पीठ आपण घेतले, थोडासा बेकिंग पावडर घेतलेली आहे, एक वाटी हे गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा. बघा थोडासा कलर वेगळा दिसतोय. त्याच्यानंतर दही घेतले 2 चमचे आपण, पटकन छान पीठ फुगून यावं याच्यासाठी आपण दही घेतलेलं आहे, थोडंसं मध्यम दही घेतलेलं आहे, जास्त आंबट जास्त गोड असं नाही. त्याच्यानंतर बेकिंग पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, मीठ आणि थोडीशी साखर, असं प्रमाण घ्यायचं अगदी मस्त. आणि हे अगदी हलवून घ्यायचं, थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मस्त पीठ मळून घ्यायचं आहे. दह्याचं पाणी पण मी त्याच्यातच घातलं बघा. आणि आता मस्त पीठ आपलं छान फुलून येतं. आता मळून ठेवायचं आहे आपण हातानं आणि थोडंसं जरा जास्त मळायचं म्हणजे पटकन पीठ 10 मिनटात आपल्याला छान येतं. बघा मी कसं मळून घेतले, अगदी अशा पद्धतीने तुम्ही मळून घ्या आणि 10 मिनटं झाकून ठेवा. जास्त वेळ ठेवलं तर चालतंय, पण आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून मी कमी वेळातच बनवून घेते. आता आपले गोळे करून घ्यायचे छान आणि पोळीपाटावर लाटून घ्यायचे. माझ्याकडे लाकडी पोळीपाट आहे, या लाकडी पोळीपाटावर अतिशय छान सुरेख चपात्या वगैरे येतात. तर रोटी पण मी याच्यावरच बनवते. थोडंसं पीठ लावून आपण लाटून घ्यायचं आहे. मध्येच थोडंसं आपण हातानं पण त्याचा आकार वाढवून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओ आहे, तर थोडी थोडी लाटून घ्या, थोडंसं असं हातावर करून बघा, अगदी मस्त छान होतात रोट्या. परत एकदा लाटून पातळ लाटायचे आहे म्हणजे कडक आणि छान हॉटेल स्टाईल. तर आता आपण कोथिंबीर लावून घ्यायची आहे, वरून फक्त पानं पानं घ्यायचे आहेत आणि तीळ लावायचे आहेत. माझ्याकडे पांढरे तीळ आहेत, आपण पांढरे तीळ लावूया, काळे असतील तर काळे लावा. परत एकदा लाटणं फिरवून घ्यायचं आहे आणि वरची बाजू आपल्याला खाली करायची आहे, कारण पाणी लावायचं आहे ना आपल्याला दुसऱ्या बाजूने, म्हणून असं उलटं करायचं, पाणी लावून घ्यायचं. ही पाण्याची बाजू तव्यावर गेली पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला तव्यावर टाकायचे आहे. हे लोखंडी तवा आहे माझ्याकडे, लोखंडी तवा असला तर छान रोट्या होतात. बघा पटकन बबल आले, अतिशय सुंदर बबल आलेत. आता आपण तवा उलटा करूया आणि मस्त गॅसवर अगदी छान भाजून घेऊयात. तर चला तर मग शालिनी डॉटर या यूट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, पटकन सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्ही पाहत राहा. आता वरून मी तूप लावते आहे, तूप किंवा लोणी जे काय.